शेतकरी हा नेहमीच अस्मानी किंवा सुलतानी संकटाला बळी पडत आलाय. शेतकरी मोठ्या कष्टानं आपलं शेत पिकवत असतो, मात्र हातातोंडाशी आलेला घास जर हिरावला गेला तर त्या शेतकऱ्याची काय अवस्था होत असेल याचा विचारही करवत नाही. अशीच एक हृदयद्रावक घटना भटुंबरे शिवारात घडली आहे. येथील शेतकरी जयवंत आणि यशवंत चव्हाण या उच्च शिक्षित तरुणांनी शेती करण्याचा निर्णय घेतला आणि चार एकर ऊस लावला. संपूर्ण क्षेत्रात ठिबक सिंचन केलं होतं. बांधावर नारळ व इतर फळझाडं लावली होती, ते देखील फळ देण्याच्या स्थितीत होते. मोठ्या कष्टानं आणि मेहनतीनं त्यांनी हा ऊस जोपासला. त्यांच्या कष्टाला यश देखील आलं होतं. ऊस अतिशय उत्तम बहरला. पन्नास ते पंचावन्न कांडी असा ऊस तयार झाला होता. ऊसाला तोड देखील आली होती आणि साधारण एकरी शंभरच्या वर उतारा पडेल असं दिसत होतं. मात्र त्यांच्या क्षेत्रात असलेल्या वीज वितरण कंपनीच्या डीपीमध्ये स्पार्किंग झाल्यामुळे हा संपूर्ण ऊस, त्यातील ठिबक आणि बांधावरील फळ झाडे सर्वच्या सर्व जळून खाक झाले आणि तरुण शेतकऱ्यांच्या शेती करण्याच्या प्रयत्नात पहिल्याच घासाला खडा लागलाय. नेमकं काय झालं हे टोळीच्या मुकादमानं सांगितलंय, पहा.
माझं नाव अंकुलदास चोले. माय ऊसतोडी करणार आहे. ऊस तोडा चालू होता. अचानक ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेममुळं ऊसाला ऊसाला पेट घेतला. हम्म. ऊस पन्नास पंचावन्न गाडीवर होता. हम्म.
दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी आढीचे रहिवासी असलेले दिनकर चव्हाण, जयवंत चव्हाण आणि यशवंत चव्हाण यांचे वाटंबरी शिवारात असलेल्या क्षेत्रापैकी चार एकर ऊस एमएसईबीच्या डीपीमध्ये स्पार्किंग झाल्यानं जळून खाक झाला. ऊसाला तोड चालू होती, परंतु दोन तारखेला खाडा दिवस होता. ऊस पन्नास ते पंचावन्न कांडींवर असल्यामुळे पाहता पाहता आग भडकली आणि संपूर्ण ऊस जळून खाक झाला. आगीच्या ज्वाला आसमंत व्यापून गेल्या होत्या. ऊसाच्या उंचीमुळे जाळही उंचपर्यंत पसरल्यानं आग विझवता आली नाही आणि पाहता पाहता संपूर्ण चार एकर क्षेत्र तसेच बांधावरील झाडे आणि संपूर्ण ठिबक सिंचन संच या आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आणि यामध्ये शेतकऱ्याचं सुमारे दहा ते पंधरा लाख रुपयांचं नुकसान झाले असण्याची शक्यता आहे, हे सांगताना शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले होते.
जयवंत दिनकर चव्हाण, राहणार आडीव. आमचं क्षेत्र भटुंबरी हद्दीत आहे. अ, काल दुपारी बरोबर दोन दहाला एम एस सी बीचा इथं बोर्ड डी पी आहे आपल्यापाशी, आपल्या स्वतःच्या रानात आहे आणि आपल्यासाठीच घेतलेला होता. त्या श डी पीला शॉर्टेज झाला. वारंवार आम्ही गेल्या महिन्यापासून साहेबांना सांगतोय की बाबा आमचा ऊस लय प्रचंड वाढलेला आहे, तर रेकॉर्ड ब्रेक उतारा पण आम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही डी पीची व्यवस्था किंवा बंद करा. आम्ही सांगितलं होतं, अर्ज दिला होता, तरी बी त्यांनी काय ऐकलं नाही. आणि काल चालू फडा चालू असताना काल बरोबर दोन <clears throat> वाजून दहा मिनिटांना तिथं शॉर्ट झाला आणि प्रचंड मोठा जाळ झाला. ऊस एवढा प्रचंड वाढला होता, त्याच्यामुळं इथं आवरणंच शक्य झालं नाही. या ऊसामध्ये चालूला म- शेतमजूर सुद्धा सांगते ती की पन्नास ते पंचावन्न कांड्यावर ऊस आहे आणि दोनशे पासष्ट आहे. त्यामुळं ही रेकॉर्ड ब्रेक आत्तापर्यंतच्या आमच्या शेती करायच्या ह्याच्यामध्ये आत्ता चालूला ही रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आम्हाला मिळणार होतं आणि मिळलं पण असतं, पण हातातोंडाशी आलेला घास ह्या फक्त एम एस सी बी च्या अधिकाऱ्यांमुळं आणि ह्या डी पीमुळं नुकसान झालेलं आहे. हे मग तुम्ही बघू शकता, कुणी पण बघा, ड्रीप आहे चालूला, I S I mark drip आहे, नेटाफिम कंपनी ड्रीप आहे, ओरिजिनल बिल आहे ती, मोठा फिल्टरसुद्धा आहे आपल्याकडं. तर ही जवळजवळ चार एकराचा प्लॉटला नुकसान झाली आणि रेकॉर्ड ब्रेक उतारा पण मिळणार होता आम्हाला, ड्रीपचं नुकसान झालंय. तसंच अ, भाऊसाहेब फुन फुंडकर या बांधावर शेती अ, फळ झाडं लावायची योजना आहे सरकारची. आम्ही योजना लावली त्या प्रत्येक बांधावर अ, पपई असेल, नारळाची झाडं असलेली अशी फळबागा आम्ही लावलेली आहे त्या, आणि ह्याला सुद्धा पूर्ण होळपळून झाडं गेलेली आहे ती. जवळजवळ फळ मिळायला आणि झाडं जाळायला कारणीभूत अ, सध्याची ही काळनवेळ ही अतिशय शेती करायला हाडाची काढ करायला लागते ती, आणि माझ्याकडे बघितल्यावर ती झाली ती सुद्धा शेतकऱ्याची इतकी दैनंदिन परिस्थिती ही शेतकऱ्याची आहे. आणि ह्या हरामखोर अधिकाऱ्यांना थोडा तरी कुठं सुद्धा अ, चापच राहिलेला नाही. ह्या लागलेल्या आगीमुळं आमचं चांगलं चांगलं दहा दहा ते बारा अ, लाखाचं नुकसान झालेलं आहे. या नारळाचंच प्रचंड नुकसान आहे, ऊसाचं नुकसान आहे आणि शिवाय ड्रीप ही जळालेली आहे. असं एकूण मिळून दहा ते पंधरा लाखाचं इथं आमचं स्वतःचं नुकसान झालेलं आहे. तसेच आसपासच्या शेजाऱ्यांचं सुद्धा ऊस जळालेला आहे, त्यांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालेलं आहे.
चव्हाण यांच्या ऊसाला आग लागल्याची माहिती मिळाल्यानंतर एमएसईबीचे वायरमन तातडीनं घटनास्थळी आले होते. मात्र आगीचे स्वरूप पाहता सर्वजण हतबल झाले होते. दिनांक तीन जानेवारी रोजी कृषी विभागाचे स- कृषी सहाय्यक सागर चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी व्ही टी लोटेकर आणि वीज वितरण कंपनीचे साळुंखे वायरमन यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. झालेल्या नुकसानीचा अंदाज घेतला. या घटनेत शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शासनाकडून कृषी विभागाच्या मार्फत जी काही मदत करता येईल ती करण्यासाठी प्रयत्न करू, असं यावेळी कृषी विभागाच्या वतीनं सांगितलंय.
आज या ठिकाणी भटुंबरे या गावामध्ये अतिशय एक म्हणजे घटना थोडीशी ही आहे. डी पीच्या ह्या शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला ह्या ठिकाणी आग लागलेली आहे. आम्ही शासनामार्फत, कृषी विभागामार्फत मी चव्हाण आणि सहकारी महसूल विभागाचे तलाठी साहेब भाऊसाहेब, वायरमॅन म्हणून ह्या गावचे हे पण आहेत. तर पाहणी केलं असता ऊसाचं आणि ठिबकचं, नारळाच्या झाडाचं नुकसान झालेलं आहे. त्याकरता पाहणी करून आम्ही जी शेतकऱ्याला योग्य ती योग्य ती जितकी जास्तीत जास्त आमच्यापर्यंत मदत करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
मात्र अशा घटना भविष्यात होऊ नये यासाठी सदरचा डीपी वीज वितरण कंपनीनं स्थलांतरित करून द्यावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
कारण या डीपीतून यापूर्वीही स्पार्किंग झाल्याचं दिसून आले, त्यामुळे डीपी बदलावा लागला होता, परंतु त्यानंतरही स्पार्किंग होतच राहिलं. याबाबत शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीला वेळोवेळी तक्रार दाखल केली, मात्र त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागलाय. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी डीपीची क्षमता वाढवून तो तसेच तो इतरत्र हलवण्यात यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी संबंधित विभागासह शासनाकडे देखील केली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.